आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. पंधरा ऑगस्टला हा काय आहे? हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. हा धार्मिक उत्सव नाही आहे, हा धा हा शौर्याचा दिवस आहे. लक्षात घ्या, हा शौर्य दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालेलं नाही आहे. देवेंद्र फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये, अहो काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात तुमच्या स्वप्नातसुद्धा तुमच्या छातीवर काँग्रेस बसलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत. काही विचारा, काँग्रेसच्या काळात, नेहरूंच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का?
मुंबई महाराष्ट्रात सध्या एक विषय गाजतो आहे. पंधरा ऑगस्टला जे मांस विक्रीची दुकानं, कत्तलखाने बंद करण्याचा पाच महापालिकांनी निर्णय घेतलेला आहे, त्यावर जोरदार आवाज उमटतोय. स्वातंत्र्य दिनी आमच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रकार आहे, अशा प्रतिक्रिया अनेक नेत्यांकडून उमटत आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, मर्द मराठ्यांच्या महाराष्ट्राला शाकाहारी राज्य म्हणून घोषित केलं आहे का? कोणाच्या दबावाखाली? मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये, अनेक सोसायट्यामध्ये, डोंबिवलीसारख्या शहरातसुद्धा मांस मच्छी खाणाऱ्यांना प्रवेश दिला जात नाही, घर विकलं जात नाही, ह्याच्यावर संघर्ष सुरूच आहे. आता पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महानगरपालिका फतवा काढते आणि त्या दिवशी मांस मच्छी विक्रीवरती बंदी आणते. पंधरा ऑगस्टला हा काय आहे? हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, लोकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. हा धार्मिक उत्सव नाही आहे, हा धा हा शौर्याचा दिवस आहे. लक्षात घ्या, हा शौर्य दिवस आहे. या दिवशी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वातंत्र्य नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मिळालेलं नाही आहे. या स्वातंत्र्यासाठी रक्तपात झाला, हिंसाचार झाला, बॉम्ब फुटले, लोकांनी तुरुंगवास भोगला. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा आता जी विचारसरणी आहे मांस मच्छी न खाणाऱ्यांची, ते कुठेच नव्हते. आणि तुमच्याकडे मागणी केली कोणी?
की स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य. हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? देवेंद्र फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात तुमच्या स्वप्नातसुद्धा तुमच्या छातीवर काँग्रेस बसलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत. काही विचारा, काँग्रेसच्या काळात, नेहरूंच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस, हे फतवे मागे घ्या. तुम्ही marathi माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होता, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना. बरं, तुम्ही लपून खाताय ना सगळे, आपण सगळे लपून खातात, मग लोकांवरती ही बंदी का लादताय? प्रत्येक प्रकारची बंदी लादली जाते. बंदी बंदी, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा? हे बंदीराष्ट्र झालेलं आहे. या विरोधात सर्व marathi माणसांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल.
नाही, पण राऊत साहेब, दोन प्रतिक्रिया उमटत आहेत सरकारमध्येच. अजित पवार म्हणतायत की अशा पद्धतीनं मांस विक्री बंद करणं योग्य नाही, हे अजित पवारांचं मत आहे. तर दुसऱ्या बाजूला सरकारमधले भाजपा आणि त्यांचे नेते असं म्हणतायत की हा निर्णय काँग्रेसच्या राजवटीत जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा झाला होता आणि जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हाही अशा पद्धतीने परिपत्रक निघत होती.
शरद पवार, हे लक्षात घ्यावं, शरद पवार मुख्यमंत्री पदी राहून किती काळ लोटला? शरद पवार साहेब शेवटचे मुख्यमंत्री कधी झाले हे फडणवीस साहेबांना माहिती आहे का? सांगा ना तुम्ही. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आमचे पंचवीस तीस वर्षापूर्वी, त्याच्या आधी पवार साहेब होते. तुम्ही कोणती अध्यादेश बाहेर काढताय? तुमच्याकडे आता कोणी मागणी केली आहे का? शरद पवारांच्या काळामध्ये अध्यादेश निघाला का नाही मला माहीत नाही, पण मांस आणि मच्छी विक्री बंदी शरद पवार साहेब करत असतील तर मला आश्चर्य वाटेल, तर मला आश्चर्य वाटेल. असं काही घडलेलं नाही, हे थोतांड आहे. पंधरा ऑगस्ट हा धार्मिक सण नाही, हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो, तुम्ही द्या श्रीखंडपुरीच्या पार्ट्या, तुम्ही द्या पुरणपोळ्या. जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय. मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. हां, पासष्ट रेडे कापले कामाख्या देवीच्या मंदिरात आणि त्या रेड्यांचा प्रसाद खावा लागतो कापणाऱ्याला, हे पण तुम्हाला मी सांगतो. ते तिकडली ती एक परंपरा आहे. तिथे बदकं कापली जातात, तिथे इतर प्राणी कापले जातात आणि कापल्यावर प्रसाद म्हणून त्याचा मांसाहार करावा लागतो प्रसाद म्हणून. अशा सरकारचे जनक आणि निर्माते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला सांगतायत की शाकाहारी व्हा स्वातंत्र्यदिनी. परत परत सांगतो की थोतांडशाही बंद करा.
ठाकरे बंधू एकत्र आले तर आम्हाला काही हरकत नाही असं काँग्रेसचे नेते
मला माहिती, हा काय नवीन माहिती आम्हाला तुम्ही देत नाही आहात. आमची चर्चा सविस्तर होत असते, झालेली आहे. अनेकदा आम्ही एकमेकांना भेटत असतो, काँग्रेसचे नेते, आमचा संवाद चांगला आहे.
राऊत साहेब, तुम्ही थोतांड हा शब्द वापरला, त्यावर अजित पवारांचं एक असं विधान आहे की ते असं म्हणतात की मतदान वाढवून देण्याचा दावा करणारे लोक मार्केटमध्ये फिरतात, मात्र हे सर्व बकवास आहे.
असेल ना, असेल ना. काही लोक मतदान वाढून घेण्यासाठी बारामतीमध्ये पोलिसांच्या गाडीतून पैसे वाटतात. काही लोक पोलिसांच्या गाडीतून सरकारी यंत्रणा वापरून पैसे वाटतात. बँका रात्री दोन वाजेपर्यंत उघड्या ठेवतात. हां, मग ती निवडणूक साखर कारखान्याची असो, लोकसभेची असो, विधानसभेची असो. आणि काही लोक अशा प्रकारे चर्चा करतात. सगळ्यात बकवास आहे लोकशाहीमध्ये आणि सगळ्यात जास्त बकवास हे बारामतीत चालले सध्या. बोला, काय उत्तर आहे?
राऊतसाहेब, आणखी एक आहे की सरकारमधली धुसफूस ही या ना त्या कारणाने बाहेर येत असते. काल मंत्रिमंडळाची बैठक होती, पालकमंत्री पदाबाबतीत जे काही सध्या सुरू आहे, काल बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते आणि भारत गोगावले तर दिल्लीत होते.
अमित दिल्लीच्या माझ्या माझी जी पक्की माहिती आहे त्यानुसार दिल्लीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सूचना दिलेल्या आहेत. या कटकटी होतच राहणार आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही, दुर्लक्ष करा आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं राज्य चालवा, अशा प्रकारच्या सूचना देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीतल्या वरिष्ठांकडून पक्क्या सूचना. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की मिस्टर एकनाथ शिंदे अमित शहांना भेटून पालकमंत्रीपदाबाबत रडगाणं गात होते, तेव्हा गृहमंत्री म्हणाले की देशाचा गृहमंत्री पालकमंत्री ठरवत नाही, हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. पालकमंत्रीपदासाठी देशाचा गृहमंत्री आदेश काढत नाही, तर तुम्ही हा विषय महाराष्ट्रातच संपवा.
आणि सी एम साहेबांना आमचं सांगितलेलं आहे, दुर्लक्ष करा, फार गांभीर्याने घेऊ नका, बघू पुढे काय करायचं ते. यातला एकही शब्द खोटा नाही,
धनंजय मुंडे पाच महिने झाले मंत्रिपद जाऊन.
ते ठीक आहे. ते हा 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 प्रशासकीय
राऊत साहेब राऊत साहेब एक विषय असा आहे की भले तो विषय कबुतरांचा जरी असला, आज हायकोर्ट त्यावर काही सुनावणी आहे, वातावरण तापलेलं आहे, जैन समाज आक्रमक आहे, अगदी हिंसेची भाषा केली जाते, तर तशात आज marathi एकीकरण समिती मोर्चा काढते आणि
करू द्या ना, मला माहीत नाही. बघा, आज आज तुम्ही सामनाचा अग्रलेख वाचला असेल, त्याच विषयावर आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडली. माणसं जगवायची, माणसं जगवायची की कबुतरं, कुत्री, मांजरं जगवायची, हा विचार भूतदयावाल्यांनी केला पाहिजे. या महाराष्ट्रात सातशे आत्महत्या शेतकऱ्यांच्या तीन महिन्यात होतात. रेबीजमुळे आणि कुत्रा चावल्यामुळे वर्षाला दोन लाखावर माणसं बाधित होतात, मरण पावतात. तर कोणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे? माणसांकडे. बाकी हे श्रीमंतांचे खेळ आहेत सगळे. चला,
राऊत साहेब एकच विषय आहे, राऊत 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 साहेब एकच विषय आहे,
मराठा मराठा मोर मराठा मोर्चामध्ये मराठा मोर्चामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कट रचल्याचा आरोप जरांगे पाटील करतात, मात्र आंदोलनात ते ठाम आहेत मुंबईत येण्यासाठी.
ठीक आहे ना, हा लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे आणि मराठा समाज त्यांच्या हक्कासाठी लढतो आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी कायम राहिलो. मुंबईत त्यांना धडक द्यावी लागते आणि कोणती आश्वासनं या समाजाला दिलेली देवेंद्र फडणवीस पाळत नाही. उलट त्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात सत्तेच्या माध्यमातून. याच्यामुळे जरांगे पाटील यांना जर संताप आला असेल तर तो योग्य आहे. चला,
राऊत साहेब एकच आहे की बाळासाहेब ठाकरेंनी ज्या व्यंगचित्र साप्ताहिकातून आपली परखड भूमिका मतं मांडली त्या मार्मिकचा आज वर्धापन दिन साजरा होतोय, त्याविषयी काय सांगाल? आज कार्यक्रमही होतोय वर्धापन दिनानिमित्त.
तुमच्यासमोर जे Sanjay Raut उभे आहेत ते त्या मार्मिकचं प्रॉडक्ट आहे, उत्पादन आहे. आम्ही सगळे मार्मिक स्कूलचे विद्यार्थी आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला आधी मार्मिकच्या शाळेमध्ये घातलं, मार्मिकमध्ये आम्हाला कामाला लावलं आणि त्या मार्मिकच्या प्रशिक्षण शाळेतून आम्ही सगळे बाहेर आलो आणि इथपर्यंत पोहोचलो. मार्मिक व्यंगचित्र साप्ताहिकानं त्या काळामध्ये राज्यकर्त्यांची झोप उडवली, marathi माणसाला जागं केलं. marathi माणसाच्या चळवळीची निर्मिती जर कोणी केली असेल तर ती मार्मिक व्यंगचित्र साप्ताहिकाने केली. मार्मिकमधून शिवसेना जन्माला आली, लक्षात घ्या. मार्मिकमधून शिवसेना जन्माला आली आणि मार्मिकमधून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निर्माण झाले. त्याच्यामुळे त्या मार्मिकचं महाराष्ट्रावर आणि समस्त marathi माणसावर ऋण आहे आणि त्या मार्मिकचा वर्धापन दिन आहे. आम्ही सगळे त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहोत. फोक आख्यान नावाचा एक जबरदस्त सांस्कृतिक कार्यक्रम आज तिथे आम्ही लोकांसाठी दाखवणार आहोत. उद्धवजी येणार आहेत स्वतः, माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित आहोत, आम्ही आहोत. पण मार्मिक हा एक इतिहास आहे आणि तो इतिहास ज्वलंत आहे. चलिए, thank you.
Sir, Hindi में बोल- बोलिए.
बोलिए, क्या है आपको?
इलेक्शन कमीशन को अ, मिलने नहीं दिए थे राहुल गांधी और उनको.
अरे हो गया, पुराना हो गया वो बात, चलिए हो गया.